आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आता महायुती, महाविकास आघाडी या पाठोपाठ तिसरी आघाडी अस्तित्वात आलेली आहे, ती आहे परिवर्तन महाशक्ती आघाडी. माजी खासदार राजू शेट्टी, माजी खासदार संभाजीराजे, बच्चू कडू यांच्यासह अनेक नेते एकत्र येऊन या आघाडीची त्यांनी स्थापना केलेली आहे. दोन तुल्यबळ सध्या आघाड्या आहेत, महायुती आणि महाविकास, आणि त्यांच्याबरोबर लढण्यासाठी आता ही तिसरी आघाडी स्थापन झालेली आहे. खरं तर राज्यात तिसऱ्या आघाडीचा प्रयोग हा अनेकदा झालेला आहे, पण प्रत्येक वेळी या आघाडीचा जो काय उपयोग झाला तो कुणाला तरी पाडण्यासाठी झालेला आहे. म्हणजे स्वतः विजयी होण्यापेक्षा कुणाला तरी पाडण्यातच या तिसऱ्या आघाडीचा आत्तापर्यंतचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळं दरवेळी निवडणूक जवळ आली की तिसरी आघाडी, चौथी आघाडी, पाचवी आघाडीचा प्रयोग सुरू होतो. तसाच प्रयोग यावेळी झालेला आहे. यावेळी या प्रयोगात सध्या तरी 3 पक्ष आहेत, आणखी पक्ष यात नक्की वाढतील, त्या दृष्टीनं त्यांची तयारी सुरू आहे. अनेक नेते आणि पक्षांच्या काही प्रमुख कार्यकर्त्याबरोबर तशी चर्चा सुरू आहे. यामुळं या आघाडीची ताकद आणखी काही नेते आले तर निश्चितपणे वाढण्याची शक्यता आहे. समजा प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी पक्ष आला, मनोज जरांगे पाटील जर या आघाडीत आले तर निश्चितपणे या आघाडीची ताकद वाढेल. पण सध्या तरी प्रकाश आंबेडकरांनी आपापले उमेदवार 11 उमेदवार जाहीर केलेले आहेत. जरांगे पाटील अजूनही या चित्रात येत नाहीयेत. त्यामुळं या आघाडीचं भवितव्य ठरेल ते आणखी 15 दिवसानं त्यांची ताकद वाढणार की एवढीच मर्यादित राहणार. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता एक महत्त्वाचा प्रश्न चर्चेला आलाय, तो म्हणजे ही जी आघाडी आहे या आघाडीला नेमकं ध्येय काय, धोरण काय? म्हणजे सध्या राज्यात सत्ता आपली आणणं हे त्यांचं ही घोषणा असेल, पण ती येणार का ही आपण आत्ता नाही ठरवू शकत. पण कुणाला तरी पाडायचं हे काम मात्र काही मतदारसंघात ही आघाडी नक्की करू शकेल असं मला वाटतंय. कारण या पूर्वी सुद्धा असे प्रयोग झालेले आहेत, त्याचमुळं यावेळी सुद्धा या नव्या आघाडीचा एकूण कार्यक्रम काय असेल तर कुणाला तरी पाडणं.
त्यामुळं एक चर्चा आता सुरू झालेली आहे की परिवर्तनशील आघाडीचे उमेदवार कोण असतील, ते विजयी होतील का, विजयी होण्यापेक्षा ते कोणाच्या पराभवाला कारणीभूत ठरतील, कारण त्यांच्याकडे काही उमेदवार निश्चितपणे ताकदीचे मिळणार आहेत का, तर महायुती 3 पक्ष आहेत प्रमुख, महाविकास आघाडीत 3 पक्ष प्रमुख आहेत आणि प्रत्येक ठिकाणी लढाला 3-3 किंवा काही ठिकाणी त्यापेक्षाही जास्त इच्छुक आहेत, पण तिकीट मात्र एकाच पक्षाला मिळणार आहे. राहिलेले 2 हे बंडखोरी करण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे अशा बंडखोरावर या तिसऱ्या आघाडीचा डोळा असणार आहे. त्यामुळे काही मतदारसंघात उसने आयते प्रबळ उमेदवार या तिसऱ्या आघाडीला मिळणार आहेत. त्यामुळे काही ठिकाणी विजयाची शक्यताही नक्की आहे. आपण थोडंसं कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करू. कोल्हापूर जिल्ह्यात प्रत्येक मतदारसंघात या आघाडीकडं कोण येऊ शकेल आणि कोणाशी संपर्क त्यांचा सुरू आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये लढाई आता काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात होणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. त्यामुळं इथं दौलत देसाई यांना उमेदवारी देण्यासाठी या परिवर्तन महाशक्तीचा प्रयत्न सुरू आहे. करवीर मतदारसंघात बाबासाहेब देवकर, जनार्दन पाटील, बाळ नाईक यांच्यासाठी काही प्रमाणात इथं प्रयत्न सुरू झाले आहेत. राधानगरीत जालंधर पाटील हे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे, कारण ते स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष आहेत, अनेक वर्षे राजकारणात आहेत आणि स्वाभिमानी पक्ष या आघाडीचा प्रमुख पक्ष आहे. त्यामुळं जागा वाटपात ही जागा तो पक्ष आपल्याकडे घेईल आणि जालंधर पाटील हे उमेदवारी यांची जवळजवळ निश्चित आहे. तरीही AY Patil यांना जर महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाली नाही तर त्यांच्यासाठीही देखील ही आघाडी प्रयत्न करण्याची शक्यता आहे. तशा हालचाली सुरू आहेत. चंदगड मतदारसंघात या आघाडीला ताकदीचे उमेदवार मिळण्याची शक्यता जास्त आहे, कारण येतात राजेश पाटील हे महायुतीचे उमेदवार असणार हे जवळजवळ नक्की आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार हे नंदाताई बाभुळकर किंवा अप्पी पाटील हे असणार आहेत. यामुळं अनेक जण इथे इच्छुक आहेत, त्यांना तिकीट मिळणार नाही. त्यामुळे शिवाजी पाटील असू दे, संग्राम कुपेकर असू दे किंवा अनेक नावं आहेत, यातला कुणीतरी एखादा मोहरा या आघाडीला निश्चितपणे हाताला लागणार आहे.
कागलमध्ये समरजित घाटगे आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची लढाई, यांची टक्कर जी काय जोरात आहे, तिथं तिसरा उमेदवार फारसा टिकणार नाही. पण तरीही या चुरशीच्या लढाईत ही परिवर्तन आघाडी बाळासाहेब पाटील यांना उमेदवार देण्याची शक्यता आहे. स्वाती कोरी यांच्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, पण त्यात यश येईल असं वाटत नाही. इचलकरंजीत अजूनही कोणाशी फारशी चर्चा नाही, त्यामुळं कोण बंडखोर सापडेल त्याच्याशी चर्चा करून त्याला उमेदवारी देण्यासंदर्भात प्रयत्न सुरू असतील. हातकणंगले मतदारसंघात वैभव कांबळे आणि प्रदीप कांबळे या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. दोघांची तयारी मोठ्या प्रमाणात अनेक वर्षे सुरू आहे. यापूर्वी वैभव कांबळे निवडणूक पण लढवलेली आहे. शिरोळ मतदारसंघ अतिशय चुरशीचा आहे. राजू शेट्टी स्वतः या मैदानात उतरण्याची शक्यता अधिक आहे. तरीही न उतरण्याचा निर्णय झाला तर सावकार मदनाईक हे या नव्या आघाडीचे उमेदवार असतील. शाहूवाडी मतदारसंघात सध्या तरी या आघाडीकडे उमेदवार नाही, पण रणवीर सिंग गायकवाड यांच्यासाठी ते प्रयत्न करण्याची शक्यता आहे. कारण इथं आता सत्यजित पाटील आणि विनय कोरे यांच्यात थेट लढत आहे. अशा वेळी तिसरा एखादा ताकदीचा मोहरा शोधण्याची प्रक्रिया आता या आघाडीतर्फे सुरू आहे. अजून या आघाडीत कोण येणार, या आघाडीला ताकदीचे उमेदवार कोण कोण मिळणार हे येत्या 15 दिवसात ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघात वंचित बहुजन विकास आघाडीने 31,000 मतं घेतली आणि धैर्यशील माने 13,000 मतांनी विजयी झाले आहेत. म्हणजे कुणाच्या मतामुळं महाविकास आघाडीचा पराभव झाला हे लक्षात येईल. हेच काम गेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या 10 ते 12 मतदारसंघात वंचितमुळे झालं होतं. त्यामुळे यावेळीही विजय कुठं होणार यापेक्षा पराभवाला कारणीभूत कुठं कुठं ठरणार, पाडापाडीला कुठं कुठं हे तिसरी आघाडी कारणीभूत ठरणार हा अतिशय उत्सुकतेचा विषय आहे. खरं तर प्रत्येकाने निवडणूक लढवताना जिंकण्यासाठी लढली पाहिजे हा एकूणच निवडणुकीचा नियम आहे. पण जिंकण्याऐवजी कुणाला तरी पाडण्यासाठी काही जण उमेदवार रिंगणात उभारतात आणि काही आघाड्याही तेच काम करतात. राज्यात हा अनुभव नवीन नाही. त्यामुळं आता ही परिवर्तन महाशक्ती आघाडी आपली शक्ती विजयासाठी दाखवणार की पाडापाडीसाठी दाखवणार हे आपल्याला निवडणुकीत कळेल. आणि पाडापाडीसाठी दाखवणार असेल तर ते कोणाचे उमेदवार पाडणार, महायुतीचे की महाविकास आघाडीचे, हा सुद्धा उत्सुकतेचा विषय असेल. आतापर्यंतचा अनुभव हा प्रस्थापितांना धक्का आहे. त्यामुळं या निवडणुकीत कोणाला ही आघाडी धक्का देणार, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्रास महायुतीला सुद्धा आहे आणि महाविकास आघाडीला सुद्धा आहे. मतदारसंघानुसार तो बदल होईल, पण त्रास हा दोघांनी असल्यामुळं सध्या महायुतीचे पण नेते अस्वस्थ आहेत आणि महाविकास आघाडीचे पण नेते अस्वस्थ आहेत. थेट लढत होत असताना कुणीतरी मतं घेऊन आपल्याला धक्का देऊ नये असं दोन्ही आघाडीतील उमेदवारांना वाटत आहे. पण आता घोषणा झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मात्र या आघाडीचे जे प्रमुख आहेत माजी खासदार संभाजीराजे यांनी यापूर्वी जाहीर केलेलं आहे की स्वराज्य संघटना कोल्हापूर जिल्ह्यात उमेदवार उभं करणार नाही, यामध्ये भाग घेणार नाही. बच्चू कडूंची या भागात ताकद नाही, त्यामुळे अधिकाधिक जागा ह्या राजू शेट्टी यांनाच मिळण्याची शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडी ह्यात आली तर त्यांनाही काही जागा मिळतील. पण एकूणच पश्चिम महाराष्ट्रात राजू शेट्टी यांची काय 2-3 तालुक्यात किंवा काही मतदारसंघात ताकद आहे, त्या ताकदीच्या जोरावर ते उमेदवार उभे करतील. त्याचा त्रास कोणाला होणार हे या निवडणुकीत कळेल. पण नक्की या तिसऱ्या आघाडीचा विजयापेक्षा पाडापाडीत नक्कीच सहभाग असेल हे मात्र नक्की. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.